भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जाहीररित्या ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी दिल्यानं खळबळ उडाली आहे. शिवाय या महाशयांनी त्यासाठी 11 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. या घटनेमुळे ख्रिस्ती धर्मगुरू आणि समाजात असंतोष निर्माण झाला असून या पार्श्वभूमीवर समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन देण्यात आलंय. रेव्हरंड रुपेश निकाळजे यांच्यासह धर्मगुरू उपस्थित होते. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी ऋतुजा ही आमची बहीण, हिने जी आत्महत्या केली आणि तिचा धागा पकडून त्यांनी जे वक्तव्य केलं की ख्रिस्ती लोक धर्मांतर करतात आणि ते जे धर्मांतर करतात त्यांना मारझोड झाली पाहिजे, त्यांचा सैराट झाला पाहिजे आणि त्यांना मारून टाकलं पाहिजे आणि अशा अशा जो व्यक्ती करेल त्याला 11 लाख रुपयाचं बक्षीस त्यांनी जाहीर केलं. या सर्व कारणामुळे ख्रिस्ती समाजातील सर्व आचार्य धर्मगुरू हे भयभीत झालेले आहे आणि त्यांचं हे बेलबान वक्तव्य जे लोकशाहीला सूचक नाहीत आणि त्यांनी हे जे कायदा हातात घेण्याचं व चेतावणीखोर जे वक्तव्य देऊन जे ख्रिस्ती समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे.
या सर्व परिस्थितीचा फायदा घेऊन समाजामध्ये दोन समाजामध्ये भांडणं होतील, दोन समाजामध्ये वाद निर्माण होतील असं बेताल वक्तव्य केलं आणि ख्रिस्ती धर्मगुरूंना, पाद्रींना जो कोणी मारेल त्याला पहिला जर मारला तर 5 लाख, दुसरा जर मारला तर त्याला 4 लाख, तिसरा जर मारला त्याला 3 लाख आणि जो कोणी त्याचा सैराट करेल म्हणजे त्याचा मर्डर करेल किंवा त्याचा घात करेल त्याला 11 लाख असं बेताल वक्तव्य करून या ख्रिस्ती धर्माच्या भावना दुखावलेल्या आहेत. आणि
भारतीय संविधानाने कायद्याने दिल्याप्रमाणे ज्या कायद्यामध्ये आम्ही वास्तव्य करीत आहोत, जे आम्ही शिकलेलो आहोत, आम्ही भारत देशाचा सन्मान करतो, भारत देशाच्या सर्व मंत्री महोदयाचा सन्मान करतो. मात्र एखाद्या जबाबदार व्यक्तीने अशा प्रकारचे वक्तव्य करावे, गुंड प्रवृत्तीचे वक्तव्य करावे, आज संपूर्ण ख्रिस्ती समाज, विशेष करून या समाजाला जे नेतृत्व देत आहे ते नेतृत्व करणारा प्रत्येक पादरी म्हणा, पास्टर म्हणा, पाळक वर्ग म्हणा, बिशप म्हणा, आज आम्ही भीतीच्या सावटामध्ये आहोत. जर आम्ही या भारत देशाचे नागरिक आहोत तर आमच्यावर ही भीती का? जर आम्ही या देशामध्ये जन्म घेतलेला आहे तर आम्ही या भीतीच्या वातावरणामध्ये का जगावं?
याप्रसंगी सॅम्युअल अवताडे, संजय गावित, रुथ निकाळजे, अनंत गणविरे, आशय लोंढे, निखिल त्रिभुवन उपस्थित होते. Disha News bureau, Nashik.